उद्धव ठाकरेंनी मोदींची माफी मागितली, पुन्हा येतो म्हणाले, एकनाथ शिंदेंची भर सभागृहात गौप्यस्फोटांची मालिका. महाराष्ट्राची उपराजधानी असलेल्या नागपूरमध्ये सोमवारी रात्री हिंसाचार उफाळला होता आणि दोन गटातील धार्मिक तेढ निर्माण झाल्यामुळे मोठी जाळपोळ आणि दगडफेकीची घटना नागपुरात घडली आणि या घटनेसंदर्भात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी आज सभागृहात निवेदन दिलं आणि यावेळी सत्ताधाऱ्यांना या घटनेवरून धारेवर धरणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आमदारांना एकनाथ शिंदेंनी आक्रमक शैलीत सुनावलं. तर महाविकास आघाडीच्या काळातील घटनांचा उल्लेख करत उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल केल्याचं पाहायला मिळालं. खुर्चीसाठी यांनी बाळासाहेब ठाकरेंचे विचार सोडले, तुम्ही काँग्रेससोबत जाऊन खुर्ची मिळवलीत पण विचारधारा सोडली, यांचे प्रमुख गेले, लोटांगण घालून आले, मला वाचवा मला वाचवा म्हणाले, तिथे जाऊन सांगून आले की आम्ही महायुती सरकारमध्ये सामील होऊ, मात्र त्यांचा डाव मी पलटवून टाकला, नोटीस आल्यावर गेले होते लोटांगण घालायला, अशा शब्दात एकनाथ शिंदेंनी सभागृहात गौप्यस्फोटांची मालिका लगावली. महाविकास आघाडी सरकार असताना devendrafadnavis, गिरीश महाजन यांना जेलमध्ये टाकण्याचा यांचा डाव होता. औरंग्याचे विचार यांनी घेतले, मात्र मी बाळासाहेबांना सोडलं नाही, त्यामुळे माझ्यासोबत 60 लोक आले, हिंदुत्वाचं सरकार मी आणलं, तुम्हाला फक्त 20 लोक निवडून आणता आले, असं म्हणत जनतेचा कौल ही आमच्या बाजूने असल्याचं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. एक अंदर की बात सांगतो, यांचे प्रमुख मोदींना भेटायला गेले आणि माफी मागू लागले, मला वाचवा. अनिल परब तुम्ही देखील दिल्लीला गेला होता आणि तिथे जाऊन माफी मागितली आणि राज्यात माघारी येऊन पलटी मारली, असा गौप्यस्फोट एकनाथ शिंदेंनी भर सभागृहात केला होता.
मारली आणि म्हणून यांचे प्रमुख पण गेले, यांचे प्रमुख पण गेले आणि तिकडं म्हणाले आम्ही युती सरकार स्थापन करू, इकडं आल्यावर पलटी मारली आणि या बीजेपीच्या devendrafadnavis, गिरीश महाजन, प्रवीण दरेकर, आशिष शेलार या 4 लोकांना जेलमध्ये टाकणार होते. जेलमध्ये टाकून महाविकास आघाडी सरकारमध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार घेणार होते. त्यावेळेस मी यांचा डाव मोडला, यांचा टांगा पलटी करून टाकला, यांचा टांगा पलटी केला आणि महायुतीचं सरकार आणलं. महायुतीचं सरकार. बसा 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 बसा.
बसा, आपण खाली बसा जरा.
औरंगजेबी विचार तुम्ही सोडा. औरंगजेबीचे औरंगजेब, अरे तुम्ही, अरे तुम्हाला नोटीस आली, तुम्हाला नोटीस आल्यानंतर तुम्ही गेले.
प्रणय फुके बसा, मंत्री महोदय खाली बसा. बसा आपण, परब साहेब खाली बसा, आपण जागेवर बसा जरा. मी आपल्याला, आपण जागेवर बसा,
हे एक मिनिट, तुम्ही बसा खाली, तुम्ही बसा,
आपण बोला, बसा ना जरा. आपण का उभे आहेत, आपण का उभे आहेत, बसा ना जरा आपण. हेमंत पाटील जरा खाली बसा.
तुम्ही बसा.
गिरीश महाजन, गिरीश महाजन आपण खाली बसा.
परिणय फुके खाली बसा, हेमंत पाटील खाली बसा, आपण बसा जरा, सगळे खाली बसला ऐकतात.
तुम्हाला अरे
उपमुख्यमंत्री सरकारची भूमिका 289च्या अनुषंगाने आपल्याला देत आहेत. मला वाटतं की त्यांचं बोलणं कंप्लीट झाल्याच्या नंतर आपण पुढे जाऊया, परंतु शासनाची भूमिका आपल्या 289च्या अनुषंगाने जर बोलले असतील तर आपलं नाव घेतलं नाही, आपण कोणत्या मुद्दे बोलणार?
तुम्ही अरे सत्तेसाठी हे लाचार झाले. सत्ता मिळावी म्हणून तुम्ही बाळासाहेबांनी ज्या काँग्रेसला लांब ठेवलं त्या काँग्रेस बरोबर बसले.
प्रशांत, आपण जरा बसा ना खाली,
औरंगजेबी विचार तुम्ही घेतले, बाळासाहेबांचे विचार सोडले, शिवाजी महाराजांचे विचार सोडले. अरे तुम्ही काय शंभूराज. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आणि या एकनाथ शिंदेने धाडस केलं, शिवसेना वाचवली, धनुष्यबाण वाचवला, म्हणून 80 पैकी 60 जागा आल्या. तुम्ही 100 लढवल्या, 20 जागा आल्या तुमच्या, बरोबर. आणि म्हणून तुम्हाला जनतेने धडा शिकवलेला आहे, जनतेने धडा तुम्हाला शिकवलाय, जनतेने तुमची जागा दाखवली आहे.
आपण जरा बसा, आपण बसा खाली.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.